यानंतर आपण जातोय अमरावतीत. अमरावतीमधील अचलपूर विधानसभा मतदारसंघातून प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडूंचा पराभव झाला. या पराभवावर bacchu kadu यांनी प्रतिक्रिया दिली आहे. माझ्या पराभवाचं श्रेय राणा दाम्पत्यानं घेऊ नये. पूर्ण महाराष्ट्राचं चित्र बदललंय, महाराष्ट्राचं चित्र वेगळं असतं आणि मी पडलो असतो तर राणांना श्रेय दिलं असतं, असा टोला bacchu kadu यांनी राणा दाम्पत्याला लगावलाय. श्रेय घेण्यासाठी हापापलेली लोक आहेत तर राणा दाम्पत्याची यावेळेस bacchu kadu यांनी राणा दाम्पत्यावर हल्लाबोल केला. आम्हाला पाडण्याची तर कोणतीही मतदारसंघ निवडा, तुम्ही बिगर पार्टीचे आणि मी बिगर पार्टीचा, असं थेट आव्हान bacchu kadu यांनी राणा दाम्पत्याला दिलंय.
बिलकुल नाही, विनाकारण श्रेय घ्यायचा प्रयत्न करू नये, कारण पुऱ्या महाराष्ट्राचंच चित्र बदललं. महाराष्ट्राचं चित्र वेगळं असतं, मी पडलो असतो तर मग आम्ही राणाला श्रेय दिलं असतं, पण उगाच आम्ही पाहतोय श्रेय घेण्याच्या आपापलेले लोक, bacchu kadu को हमने गिराया, त्यांची अवकात नाही आहे आम्हाला पाळण्याची. असं तर तुम्ही सांगा का ही निवडणूक कुठली एखादा मतदारसंघ तुम्ही निवडा, मी तिथे उभा राहतो. तुम्ही बगर पार्टीत आणि मी बगर पार्टी.